हे हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची आमटी. त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक बटाटा घेतलेले आहे. तर इथं मी शेंगदाणे असे भाजायला ठेवलेले आणि मिरची आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर इथं आपली मिरची छानपैकी अशी बारीक करून घेतलेली आहे. तर मी बटाटा असं सोलून असं खापा केलं आहे एक बटाट्याचं.
Music licensing reimagined.
तर मी इथं एक चमचा तेल टाकलेलं आहे शेंगदाण्याचं. त्याच्यामध्ये बटाटे परतून घ्यायचे आपल्याला. थोडंसं मीठ टाकणार आहे अर्धा चमच. त्याला परतून घेऊया आपण. तर बटाटे मी बघा हे तळून घेतले ते अशा प्रकारे. आणि इकडे एक चमच मी तेल टाकलेले, त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे, मिरचीचे केले ते टाकणार आहे बारीक.
Music licensing reimagined.
Mix करून घ्यायचं हे. मिक्स करून घेणार आहे. ते मिरची परतून घेतली मी जिरे आणि मिरची. तुम्हाला जितपत तिखट लागते ना त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. आता आपण शेंगदाण्याचं ते बारीक केलेलं वाटण ते टाकूया. मिक्स करून घेऊ.
Artlist.io.
एवढं पातळ केलेलं आहे मी, गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मला जेवढं पातळ लागेल तेवढं तुम्ही करा. आणि बटाटे ते हे केलेले ते टाकून देणार आहे मी.
Music licensing reimagined.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 5 मिनटं उकळी अनुसार आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर मी 2 वाट्या भगर घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून आपण भात करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी 2 मिरची इथं कापून घेतलेले आहे आणि थोडेसे जिरे घ्यायचे आहेत आपल्याला. आता तर इकडे मी भगर अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण फोडणी करणार आहोत. तर इकडं फोडणीसाठी मी जिरे टाकले आणि मिरची टाकलेली आहे.
Music licensing reimagined.
आता आपण भगर टाकून घेऊया याच्यात. तर मी भगर टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घेऊ आपण.
आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे.
Artlist.io.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता याला शिजवून घेऊया आपण. तर इकडं आपल्या आमटीला छानपैकी अशी उकळी आलेली आहे.
Music licensing reimagined.
तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कोथिंबीर पण टाकू शकतात. हे मी उपवासासाठी केलेली आहे अशा प्रकारे. तर आपली आमटी तयार झाली. इकडं गॅस बंद करते. तर इकडं मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. आपण याला छानपैकी मळून घेऊया. पाणी टाकून, गरम पाणी टाकून मळून घेऊया. कोमट पाणी घ्यायचं, कोमट पाणी टाकून मळून घेऊया. तर मी अशा प्रकारे मळून घेतलं आहे पीठ. आता आपण भाकर करून घेऊया. इकडे मी तवा
Music licensing reimagined.
तर बघू शकतात आपली भाकर झालेली आहे. आता आपण याला तव्यावर टाकणार आहोत. तर बघू शकता मी भाकर टाकून घेतलेली आहे तव्यावर. पातळसर अशी हे करून घ्यायची, थापून घ्यायची आणि त्याच्यावरतून पाणी लावून घ्यायचं. आता आपण पलटी करून घेऊया. पण पलटी करून घेतलेली. आता आपण शेकून घेऊया. त्याला बघू शकता आपली भाकर छानपैकी फुलली अशी, मस्त फुलली. अशाच प्रकारे मी सगळे भाकरी करून घेणार आहे. तर ही आपली उपवासाची थाळी, भगरीचा भात, शेंगदाण्याची आमटी आणि भगरीची भाकर. कशी वाटली तुम्हाला? नक्की एकदा ट्राय करून बघा. बाय.